नमस्कार, News Dankaमध्ये मी Amit Kale आपलं मनापासून स्वागत करतो. रामजन्मभूमी अयोध्येमध्ये प्रभू रामाचं जे भव्य मंदिर साकारण्यात आलेलं आहे त्या मंदिरात प्रभू श्रीराम बावीस जानेवारी रोजी विराजमान होत आहेत. अगदी तीन दिवसांवर येऊन ठेपलेल्या या पवित्र दिवसाची उत्कंठा देशभरामध्ये शिगेला पोचलेली आहे. सगळीकडं अत्यंत उत्साह, मांगल्य दिसत आहे. या प्राणप्रतिष्ठेच्या आधी देशभरात मंदिर स्वच्छता अभियान प्रभावीपणे राबवलं जाते. अबालवृद्धांपासून सर्वजण यामध्ये सहभागी होताना आपल्याला दिसत आहेत. एकीकडं हे वातावरण तयार झालेलं असताना महाराष्ट्रात अनेकांच्या पोटात मुरडा उठायला सुरुवात झाली. आता जी देशभरात स्वच्छता सुरू आहे त्याचं सुद्धा पक्षप्रमुखांच्या मुखपत्राला वावडं झालेलं आहे. चक्क झाडूची नौटंकी म्हणून त्यांनी हातभर अग्रलेख लिहून या स्वच्छता अभियानाला टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. राजकारण करा, जरूर करा, धोरण चुकला असेल तर नक्की बोला, तो या संविधानानं दिलेला अधिकारच आहे. पण स्वच्छतेसारख्या एका महत्त्वाच्या विषयावर, म्हणजे जी चळवळ या निमित्तानं तयार झालेली आहे त्याला नौटंकी म्हणून संबोधून आपल्या मनात द्वेष भरलेला जो आहे त्याचे फवारे मारून या अभियानात सहभागी झालेल्या सर्वसामान्य नागरिकाला बदनाम करण्याचं पापच या निमित्तानं होत आहे, याचं भान ठेवायला पाहिजे. जळी स्थळी काष्टी पाषाणी राजकारणच दिसत असल्यामुळं चांगल्या कामाला सुद्धा दूषणं देण्याचं काम Shivsena उद्धव Balasaheb Thackeray पक्षाकडून करण्यात येत आहे. पंतप्रधान Narendra Modi यांनी या देशाला आवाहन केलेलं होतं, प्रभू रामलल्ला प्राणप्रतिष्ठेच्या आधी म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवसापासून देशभरातील मंदिर परिसर हा स्वच्छ झाला पाहिजे, त्यामध्ये सर्वांनी सहभागी झालं पाहिजे, हे अभियान मोहीम म्हणून यामध्ये सहभागी व्हावं. त्यांच्या या आवाहनाला लोक प्रतिसाद देत आहेत. मोठ्या प्रमाणावर मंदिर परिसराची स्वच्छता केली जाते. ही एक चळवळ तयार झालेली आहे. आता मोदी विरोधक जे आहेत त्यांची नेमकी पोटदुखी काय आहे हे लक्षात येत नाही. या देशात Narendra Modi जे देशवासियांना आवाहन करतात त्याला लोक प्रतिसाद देतात, देतात नव्हे शंभर टक्के देतात. मग ते कोणतेही आव्हान असो, लोकांनी ते मनावर घेऊन पाळलेलं आहे.
लोक मोदींचं ऐकतात याची पोटदुखी काँग्रेससह सर्वच विरोधी पक्षांना झालेली दिसते. कोरोना काळ आपल्याला आठवत असेल. कोरोना काळामध्ये पंतप्रधान Narendra Modi यांनी देशातील कोरोनाबरोबर मैदानात उतरून लढणाऱ्या डॉक्टर्स, नर्सेस, पोलीस, स्वच्छता कर्मचारी अशा असंख्य लोकांचं मनोबल वाढावं, त्यांना मनातून त्यांना अशी जाणीव व्हावी की देश आपल्याबरोबर आहे, यासाठी थाळ्या वाजवण्याचं आवाहन केलेलं होतं. लोकांनी ते तंतोतंत पाळलं. राजकीय विरोधकांनी त्याची चेष्टा केली तरी लोक मात्र त्यावर कधीच बोलले नाहीत. नोटबंदीच्या निर्णयानंतर नव्या आलेल्या नोटांवर कोणीही काहीही लिहू नये असं आवाहन Narendra Modi यांनी केलेलं होतं. आज देशात बघाल तर नोटेवर लिहिण्याची जी घाणेरडी सवय लोकांना जडलेली होती ती सवय आता सुटलेली आहे. बँकेत नोट तपासून घेतली जात असल्यामुळं नोटेवर वाटेल तो मजकूर लिहिण्याची पद्धत आता कालबाह्य झालेली आहे. लोक नरेंद्र मोदींच्या एखाद्या आवाहनाला प्रतिसाद देतात, त्यातून लोकांचं भलं होतं आणि देशाचं सुद्धा. पण सामान्य लोक आमचं ऐकत नाहीत, आम्हाला निवडून देत नाहीत, याबद्दल आपण आत्मपरीक्षण करणं हे राहिलं बाजूला, त्या पंतप्रधान नरेंद्र मोदींना का म्हणून हे लोक लक्ष करत असतील हे देव जाणे. जे पोटात असतं ते ओठात येतं असं म्हणतात. आज जो अग्रलेख मुखपत्रात छापून आलाय तो वाचताना किती द्वेष भरून ओसंडून वाहू लागलाय हेच लक्षात येतं. राजकारण करायला त्यांनी देव सोडला नाही. जे मंदिर उभं राहिलेलं आहे त्यात सुद्धा राजकारण केलं. आता तर लोक हातात झाडू घेऊन स्वच्छता करत आहेत तर त्यात सुद्धा राजकारण करायचं, हे कोणत्याही संकेताला धरून नाही. आपल्या मनात जी द्वेषाची जळमटं तयार झालेली आहेत, निर्माण झालेली आहेत, ती या रामलल्ला प्राणप्रतिष्ठेच्या निमित्तानं खरं तर काढायला हवीत. आज देशभरात केंद्र सरकारमधील मंत्री असोत किंवा राज्य सरकारमधील मंत्री असोत, आमदार असोत, खासदार असोत, नगरसेवक असोत, छोटे छोटे कार्यकर्ते असोत, सर्वसामान्य नागरिक असोत, हे आज स्वच्छता अभियानामध्ये गुंतलेले आपल्याला दिसतात. शेवटी लोकप्रतिनिधी हातात झाडू घेतो याचा परिणाम काय तर सामान्य जनतेवर तो पडत असतो आणि सामान्य लोक त्या चळवळीमध्ये सहभागी होतात. त्यांनाही वाटतं की आपण हातात झाडू घेऊन हा परिसर स्वच्छ केला पाहिजे, हे आपलं कर्तव्य आहे. आज ही चळवळ देशात उभी राहिलेली आहे, ही साधी गोष्ट नाही. गावागावामध्ये लोक या कामात दंग झालेले आहेत. या निमित्तानं आज किती कचरा निघून परिसर स्वच्छ झाला याचा अंदाज बांधणं सुद्धा कठीण झालेलं आहे. येणाऱ्या दोन तीन दिवसात मोठ्या प्रमाणावर स्वच्छता अभियान राबवले जाईल. बावीस तारीख जशी जवळ येऊ लागलेली आहे तसा या देशातल्या विरोधी पक्षांचा जळफळाट वाढलेला दिसतो, तो वाढणार सुद्धा आहे अशी शंका येऊ लागलेली आहे. त्याची सुरुवात आजच्या हातभर अग्र अग्रलेखातून झाली असावी असं एक मानायला काही हरकत नाही. एका चांगल्या कामात विरजण टाकण्याचा हा प्रकार आहे. अर्थात हे विरजण लागणार नाही, कारण अशा भूमिकांना लोक आता विचारत नाहीत.
जर या स्वच्छता अभियानात Shivsena उद्धव Balasaheb Thackeray पक्षाच्या नेत्यांनी सहभाग घेतला असता तर नक्कीच लोकांनी त्यांना डोक्यावर घेतलं असतं. परंतु केवळ विरोधासाठी विरोध करण्याचा प्रयत्नात आपण कोणत्या कामाला विरोध करत आहोत हेच हे नेते विसरलेले आहेत. म्हणजे यापूर्वी Shivsena उद्धव Balasaheb Thackeray पक्षाचे खासदार Sanjay Raut यांनी ऑन रेकॉर्ड ऑन रेकॉर्ड असं म्हणत कॅमेरा पुढं शिव्या देऊन झालेले आहेत, थुंकून झालेलं आहे. बरं, हे खूप आधीच आहे अशातला भाग नाही, हे अगदी आत्ताचा नवा प्रकार आहे आणि हा लोकांच्या लक्षात सुद्धा आहे. आता स्वच्छतेसारख्या महत्त्वाच्या कामाला सुद्धा नौटंकी संबोधून झालेला आहे. आम्हाला वाटत नाही की उद्धव Balasaheb Thackeray पक्षात असलेल्या कार्यकर्त्यांना सुद्धा आजची ही भूमिका पटली असेल, कारण राम सर्वांच्या मनात आहे. आज राजकीय विरोध म्हणून जरी Uddhav Thackeray गट टीकेची झोड उठवत असला तरी त्यांच्या कार्यकर्त्यांना तरी हे पटतं का याचा धांडोळा त्यांनी घेण्याची गरज आहे. कारण कोणत्याही रामभक्ताला या सोहळ्याच्या निमित्तानं होणारी ही जी बाष्फळ बडबड आहे ही सहन होतच नसणार, यात काहीच शंका नाही. अग्रलेख ही भूमिका असते आणि मुखपत्रातून स्वच्छता या विषयाला नौटंकी म्हणून संबोधण्यात आलेलं आहे. म्हणजे हीच Uddhav Thackeray यांच्या पक्षाची किंवा त्यांची व्यक्तिशः हीच भूमिका आहे का हे त्यांनी स्पष्ट करण्याची गरज आहे. देशात आज प्राणप्रतिष्ठेच्या सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर जोरदार तयारी सुरू आहे. मंडपवाले, लाइटिंग करणारे यांचं बुकिंग झालेलं आहे. बाजारात दिवे मिळत नाहीत अशी परिस्थिती आहे. धार्मिक पुस्तकं विकणारे जे विक्रेते आहेत त्यांच्याकडं पुस्तकांचा तुटवडा झालेला आहे, पुस्तकांचा साठा संपलेला आहे. लोक एकमेकांना भेट देण्यासाठी मोठ्या प्रमाणावर रामाशी निगडीत, हनुमानाशी निगडीत अशी विविध धार्मिक पुस्तकं आज विकत घेत आहेत. सर्वच पातळीवर लोकसहभाग वाढलेला आहे. प्रभू रामचंद्र हा विषय लोकांच्या जिव्हाळ्याचा, श्रद्धेचा आणि प्रेमाचा आहे. हा राजकारणाचा नाही. हा राजकारणापेक्षा कितीतरी पटीनं मोठा आणि व्यापक असा हा विषय आहे. पण हे समजून घेतलं तर. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.